मेहकर हा मतदारसंघ 2009मध्ये जिल्ह्यातील अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. त्यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख असलेले संजय रायमुलकर यांनी शिवसेनेकडून या ठिकाणी निवडणूक लढवली. मात्र संजय रायमुलकर यांच्या जात प्रमाणपत्रावर राष्ट्रवादीचे उमेदवार साहेबराव सरदार यांच्यासह 8 जणांनी हरकत घेतली आहे. या प्रकरणी जात पडताळणी कार्यालयानं संजय रायमुलकर यांचे जात प्रमाणपत्र रद्द केल्याचा दावा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला आहे. त्यामुळे आता रायमुलकर यांची आमदारकी धोक्यात आली आहे.
रायमुलकर यांनी निवडणुकीच्या वेळी बलाय सुतार असल्याचे प्रमाणपत्र सादर केले होते. मात्र ते बलाय सुतार नसून नुसतेच सुतार असल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला होता. या प्रकरणी तक्रारकर्त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. 2009 पासून न्यायालयात या प्रकरणी लढा सुरू होता. 2009 ते 2014 अशी एक पंचवार्षिक पूर्ण करून 2014 मध्ये संजय रायमुलकर निवडणुकीत निवडून आले. या प्रकरणात अनेक घडामोडीनंतर 18 जानेवारी पर्यंत जात पडताळणी कार्यालयाने सदर प्रमाणपत्राबाबत योग्य तो निर्णय द्यावा असे आदेश अकोला जात पडताळणी कार्यालयाला दिले होते. न्यायालयाच्या या आदेशानंतर आज अकोला येथील जात पडताळणी कार्यालयाने संजय रायमुलकर यांचे जात प्रमाणपत्र रद्द केले असल्याचा दावा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला आहे. त्यामुळे आता संजय रायमुलकर यांची आमदारकी धोक्यात आली आहे. याबाबत संजय रायमुलकर यांना विचारणा केली असता त्रिसदस्यीय समितीपैकी एका सदस्याचा निकाल आपल्या बाजूने असून इतर 2 सदस्यांनी आपल्या विरुद्ध निकाल दिला आहे. त्यामुळे आपण या विरोधात उच्च न्यायालयात जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.